हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रात्रीच्या चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या, तर मी त्याचं काय बनवणार आहे बघा. हे चिरून घेतलेले आहे आणि आता कांदा चिरून ह्यामध्ये टाकलेला आहे. तर मी आता मस्तपैकी तुकडे बनवून घेणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. कांदा भाजलेला ठेवलेला आहे. इथं शेंगदाणा कूट वगैरे सुटलेलं होतं म्हणून मी शेंगदाणा भाजून घेतलेला आहे आणि मला तुकड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं होतं म्हणून त्यासाठी मी शेंगदाणा भाजून घेतला. आता मी कूट करून घेणार आहे. तोपर्यंत आपला कूट करून घेणार आहे तोपर्यंत आपला कांदा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत मी तुम्हाला छानपैकी आमच्या घराच्या साईडचा व्यवस्था दाखवते. बघू शकताय खूप छान असं वातावरण झालेलं आहे आणि छोट्या बारीक बारीक असा पाऊस पडतोय. आता मी बारीक बारीक कूट करून घेतलेला आहे. राहिलेलं शेंगदाणा आता मी तसंच ठेवून देणार आहे. म्हणजे हो गरम आहेत ना अजून त्यासाठी. आणि आता मस्तपैकी ब्राऊन कलर असा मी कांदा भाजून घेते. आणि तो नंतर भातवाडीनं का भाजते कांदा, तर काय झालं इथं भांडी घासून ठेवलेली आहेत आणि तळाला उलटा नसणार आहे, मला काही सापडलं नाही. त्यामुळे मी म्हटलं चला आज ह्यानेच काम चालवून घेऊया आपण. कांदा भाजण्याच्या अगोदर मी काय केलं तुम्हाला सांगते. मी अगोदर तेल तेल ओतलेलं होतं आणि तेल गरम असं झाल्यावर त्यात जिरा मोहरी टाकून नंतर मी कांदा भाजायला ठेवलेला आहे. ब्राऊन असा भाजून झाला की त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट आणि चटणी टाकून घेणार आहे. पाऊस पडतोय त्यामुळे मला असं वाटत होतं की बाहेर मस्तपैकी जाऊन भिजावं, मस्तपैकी आपण भिजावं बाहेर जाऊन. खूप दिवसातून बघा आमच्या इकडे पाऊस पडलाय, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं. बघू शकता आपला कांदा ब्राऊन असा झालेला आहे. तर आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची अगोदर थोडीशी हळद टाकून घेते. त्यानंतर थोडीशी चटणी आपल्या चवीनुसार आता हलवून घेते. थोडंसं थोडंसं कूट टाकून घे, हलवून घ्यायचं आता. आता ही बारीक केलेले तुकडे त्यात टाकून घेते. असं हलवून घ्यायचं मस्तपैकी. थोडंसं नमक टाकून घे, थोडंसं नमक टाकून घ्यायचं. आणि खरंच माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही एकदा करून पहा अशा प्रकारे तुकडं. मी एक वाजताच बनवणार होते बरं का, पण माझ्या मोठ्या मुलीला खूप आवडतात तुकडे, त्यामुळे करायला घातले आहे आताच. बारा वाजायच्या अगोदर तिला डबा पोचवायला लागतोय दोघींना. आपण बटाटा पण टाकू शकतो बरं का ह्या ह्याच्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. मस्तपैकी कोथिंबीर चिरून घेतली. आता ह्यामध्ये आपण टाकून देणार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.